उजवीला पाला पाचोमरीकरांचा सुंदर आणि डावीला पाला सासवडकरांचा आदत किंग व्हाईट टायगर मल्हार पळाला. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि मल्हारची सुंदर गाडी आणली भैया. येद्या चार वाले गाड्या तिथ्या चार वाले चारचे बैलगाडी मालक गाड्या आता वेळ लावला का? चार वाले पाच वाले गाड्या झुपायला घ्या.
हे पहा, शिफ्ट गाडी कुणाच तरी आहे, मागं अँब्युलन्स गाड्या अडकल्या. गाडी शिफ्ट 68 काहीतरी नंबर सांगितला आहे, त्याच्या मागे बाळगाव पोलीस स्टेशनची गाडी आहे.
ज्या
विनाकारण एखाद्याला फॅन बसला तर 2000 रुपये दंड बसेल, त्यांच्याकडे मोबाईल असतो.
ज्या बैलानं
वाटत गाडी कुणी लावू नका.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं आणि गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजवलं असा अमोल पैलवान वाटेगाव.
हे पहा, 1567 शिफ्ट कुणाची आहे बघा. पाठीमागं आरटीओची गाडी आहे, काय पोलीस स्टेशन अँब्युलन्सची गाडी आहे. 1567 विनाकारण 2000 रुपये दंड लागेल. शिफ्ट गाड्या आहे, वाटत गाड्या आहे, सगळ्या गाड्या थांबल्यात, अँब्युलन्स माग आहे.
तन्मय जगताप
1567 बघा कुणाची शिफ्ट गाडी आहे.
सासवडकर यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली भैया आणि भैयासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. बैलगाडी
बबलू बाबा.
कधी न मिटणार.
खास आमच्या शब्दाला मान देऊन उत्तम भाऊ असतील किंवा त्यांचे दोन्ही चिरंजीव असतील, आज या ठिकाणी लक्ष्या बैलाला घेऊन आले. त्यांचं सर्व माझा मित्र परिवार असेल या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं शतशः आभार मानतो आणि त्या बैलाचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. राहुल वाघमारे यांना विनंती आहे, बैलाला पाठीमागं मांडव वाढवायचा आहे, तिथं मांडव घालायचा आहे. राहुल वाघमारे.
बैलगाडी क्षेत्रातलं कधी न मिटणार हे वादळ मोठा लक्षात.
न भूतो न भविष्य ती घडणारी मूर्ती असा हा अमोल पैलवान वाटेगाव उत्तम भाऊ वाटेगावकरांचा मोठा लक्ष्या.
योद्या चार वाले.
चार वाले गाड्या आता पाच वाले तयारी लागत. सहा एका चला. गाड्या क्रमांक 6 तास क्रमांक 1 उघडून द्या, पटापटा काढा उघडा. गाड्या क्रमांक 6 तास क्रमांक 1 वाघजाई प्रसन्न वाक्य.